Shakespeare या नावाने जगप्रसिद्ध असलेले मराठी भाषेतील थोर लेखक व नाटककार डॉक्टर राम गणेश गडकरी यांची 139वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी राम गणेश गडकरी युवा मंच, गडकरी स्मृती निलयम, आकार रंगभूमी आणि सांस्कृतिक अकादमी आणि शहरातील साहित्यप्रेमींच्या वतीने राम गणेश गडकरी यांचे स्मरण करून त्यांच्या अर्धकुटी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानिमित्त सावनेर येथील गणेश वाचन सभागृह, राम गणेश गडकरी कला व वाणिज्य महाविद्यालय आदी ठिकाणी राम गणेश गडकरी यांच्या जयंतीनिमित्त अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणेश वाचन सभागृहाचे संस्थापक श्रीकांत पांडे, माजी शहराध्यक्ष पवन जयस्वाल, गणेश गडकरी युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष किशोर धुंदले, सचिव प्रथमेश देशपांडे, युवा समाजसेवक श्याम चव्हाण, अश्विन करकोर, अमित जोळपे, मुकेश झारबळे, सचिन मोहटकर, डॉक्टर पियुष झिंजुवाळिया, जाहिद शेख, मोहन छत्रे, पुरातत्व विभाग नागपूरचे सहाय्यक संचालक मयुरेश खळके, शिवदास दामोदर, देवेंद्र बोकाळे, निकेश खुंबाळकर, सचिन वानखेडे, हरी राऊत आदींच्या उपस्थितीत कै राम गणेश गडकरी यांची 139वी जयंती साजरी करण्यात आली. राम गणेश गडकरी यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य शासन संरक्षित असलेले निवासस्थान पुरातत्व विभाग नागपूरच्या वतीने पुष्पहार व विद्युत रोषणाईने सजविण्यात आले.
फॉर्च्यून एकदंत, आपके सपनों का घर. फॉर्च्यून इंफ्रा ग्रुप लेकर आए हैं आपके सपनों का घर, मौजा वेड़ाहरी में आउटर रिंग रोड से मात्र 300 मीटर की दूरी पर, 2.5 kilometre from Khapri metro station, 3 kilometre from international airport, 3 kilometre from Mihan, 500 metre की दूरी पर पोदार इंटरनेशनल स्कूल, 2 किलोमीटर की दूरी पर वर्धा रोड और बीसा square. Special amenities: tree plantation, cement road, drainage line, sewerage line, water source, electrification, fencing to entire layout and many more facilities are available. 80% bank finance also available. For more details, please contact Mr. Kailash Patle, Director, 8605673995. Office, plot number 7, second floor, Utkarsh Society, near Purti Super Bazaar, Besa Road, Nagpur.